नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारी मस्त मटकीच्या डाळीची आमटी बनवणारी मस्त खानदेशी पद्धत आणि जुनी पारंपरिक पद्धत दाखवणारी. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इथं मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, मटकीची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि मी पूर्ण रेसिपी जुनी दाखवणार आहे मस्त खानदेशी पद्धतची. तर आता ही डाळ छान मी अशी धुवून घेते दोन पाण्याने आणि हिला छान अशी शिजवून घ्यायची आहे मस्त. तर ही आपण काळ्या मसाल्याची आमटी बनवणार आहोत आणि खूप छान लागते. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूपच सुंदर लागते. तर तिला छान अशा हाताने चोळून घ्यायचे आणि तिच्यातली जी घाण वगैरे असेल, म्हणजे जी डाळीची साल असते ती साल पूर्ण काढून घ्यायची आणि जे असं काळपट पाणी असतं ते पाणी पूर्ण आता काढून घ्यायचे. तर बघा, मी अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेली आहे मस्त. आणि आता आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर बघा, इकडे मी डाळ शिजायला टाकून दिलेली आहे मस्त. पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि आता या गरम पाण्यातच आपल्याला 5 ते 6 मिनटं छान अशी मऊ डाळ शिजवून घ्यायची आणि हिला छान मऊ शिजवायची. जेवढी मऊ शिजेल तेवढी ही भाजी छान लागते. तर छान असं चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेले आहे मी आणि बघा, डाळ छान अशी शिजलेली मस्त आणि मऊ झालेली बघू शकता तुम्ही. खूपच छान अशी डाळ शिजलेली. आता आपण याच्यासाठी छान असा मसाला तयार करून घेऊ. तर मी अगोदरच कांदे वगैरे भाजून घेतलेले होते बघा, खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं होतं मी, कारण आपण सर्व दाखवलं असतं पण व्हिडिओ पूर्ण मोठा झाला असता म्हणून मी अगोदरच भाजून घेतलेले. तर बघा, इथं अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे एक कांडी, 2 कांदे घेतलेले आहेत, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मी आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि आता याच्यामध्ये आपल्याला अगोदर खोबरं आणि जिरं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे अगोदर, कारण आपण सगळं एकत्र जर टाकलं तर खोबरं जाडसर राहून जाईल आणि ओलाव्यामुळे ते खोबरं बारीक होणार नाही, म्हणून आपण अगोदरच खोबरं बारीक करून घेणार आहोत. तर बघा, इथं मी अगोदर खोबरं आणि जिरं असं बारीक करून घेतलेले आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे साहित्य बाकी राहिलेले ते करायचे आता बारीक. तर इथं लसूण, अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि कांदे हे छान आता परत मी मिक्सरमध्ये फिरून घेते एकत्र. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त. तर बघा, मी अशा पद्धतीने छान पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. नॉर्मल पाणी टाकून घेतलेलं होतं मी आणि छान अशी पेस्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्त.
आता इकडे मी वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीत आपली जी डाळ शिजलेली आहे मस्त मऊ आणि लुसलुशीत डाळ शिजलेली आहे मस्त बघा. आता आपण ह्या वाटीत आता काढून घेऊ सगळी डाळ. तर ही डाळ तुम्ही भातासोबत किंवा भाकरसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. आणि आता मी थोडीशी नॉर्मल डाळ अगोदर काढून घेणार आहे, कारण आपल्याला ही जी डाळ आहे मटकीची डाळ, तर ही सुद्धा मी मिक्सरमध्ये नॉर्मल बारीक फिरून घेणार आहे, जास्त नाही, थोडीशीच काढणार आहे मी. तर एक चम्मच अंदाजे मी एक चम्मच काढलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर मी इकडे ही डाळ आता बाजूला काढून ठेवते आणि ही मला मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. तर आता बघा इकडे कढई गरम झालेली आहे मस्त आणि आता आपण याच्यात तेल टाकून घेऊ. तर तेल मी इथं 3 पळी तेल घातलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर मी इथं 3 पळ्या तेल टाकलेलं, तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला होता तो तेलामध्ये टाकून घेऊ आता. आणि 2 मिनटं छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे परत अजून. आणि तेल छान असं कडक झालेलं आहे आणि आता चम्मचच्या साहाय्याने 2 मिनटं असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा मसाला भाजला पाहिजे म्हणून असं ढवळतच राहायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे सगळा मसाला एकजीव करून छान असा तयार करून घेतलेला आहे. त्याच्यातला जो रस असेल पाण्याचा तर तो पूर्ण निघून जाईल असं एवढं 2 मिनटं छान असं चम्मचच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. तर बघा छान असा कोरडा मसाला झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये फक्त मसाला ॲड करणार आहे मी, घरगुती मसाला जो आपल्या प्रत्येकाच्या घरी काळा मसाला असतो, तर मी हा मसाला ॲड करणार, जास्त काही टाकणार नाही त्याच्यामध्ये, जास्त प्रकारचे मसाले वगैरे ॲड करणार नाही. तर इथे मी 2 चम्मच मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद पावडर आणि 1 चम्मच धना पावडर. तर फक्त मी एवढंच ॲड करणार आहे आणि जुनी पद्धत आणि पारंपरिक पद्धत दाखवणार आहे म्हणून मी याच्यात जास्त काही मसाले ॲड वगैरे केलेले नाहीत. आणि जेवढे मसाले कमी राहिले तेवढीच भाजी छान लागते, जास्त मसाल्याची भाजीची चव वेगळीच लागते. तर अशा पद्धतीने छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही छान. आता परत मी 1 मिनिटासाठी हे गॅस कमी ठेवते, तोपर्यंत आपण इकडे मसाला मी तयार केला तर मिक्सरमध्ये त्याच भांड्यात मी आता डाळ पण बारीक करून घेते. तर ही डाळ छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे मस्त. आणि आता आपण ज्या कढईत मसाला आपण तयार केलेला आहे त्याच्यातच आता ही डाळसुद्धा पेस्टसुद्धा टाकायची आहे. पूर्ण पेस्ट टाकून घ्यायची आणि परत मी आता 1 मिनटं गरम करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे आता मसाला आणि पेस्टची. तुम्ही अशी पेस्ट करून बघा डाळीची, खूपच छान लागते भाजी, एकच नंबर लागते मस्त.
तर छान अशी 1 मिनटं मी ही पेस्टसुद्धा गरम करून घेणार आहे. गरम केल्यामुळे याची चव थोडीशी वेगळीच लागणार आहे. आपल्या जर तोंडाला चव नसेल तर आपण अशी भाजी नक्कीच करा, खूपच छान लागते ही भाजी. आता बघा छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, मसाला पण तयार झालेला आहे आणि कढईला सोडतोय म्हणजे आपला मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यात ते पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी टाकलं होतं. आता परत थोडंसं अर्धा कप पाणी टाकते आणि ह्या कमी पाण्यातच मसाला शिजवून घेते. जास्त काही वेळ लागत नाही या भाजीला, 10 ते 15 मिनटं लागतात. आणि भाजीला काही नसेल तर ही भाजी एकदम सोपी आहे. तर छान असं तरी आलेली बघा, मसाला आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता आपण जी डाळ राहिलेली होती ती डाळ आता याच्यात ॲड करायची. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढी भाजी आपण तेवढं पाणी आपण याच्यात ॲड करायचं आहे. आता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम पद्धतमध्येच पाणी टाकायचे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त एकदम नाही सोडायचं पाणी, एखाद्यास ती पातळ पण होऊ शकते, म्हणून आपण थोडं हळूहळू पाणी टाका. तर बघा मी अशा पद्धतीने छान असं पाणी वाढवलेलं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी भाजी छान तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. तर बघा इथे थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे, मी थोडं हातानेच टाकणार आहे, तुम्ही चमच्याच्या सहाय्याने टाकलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर. तर भाजी तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर आपली मटकीची डाळीची भाजी तयार झालेली आहे. आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची 2 मिनिटासाठी. तर बघा 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी उकळी काढून घेतलेली मी. आता गॅस थोडा कमी करते आणि कमी गॅसवरती मी परत अजून 1 मिनटं शिजवून घेते. कमी गॅस केल्यामुळे तिला तरी छान येईल. तर बघा खूपच सुंदर भाजी तयार झालेली आहे मस्त. आता परत 1 मिनिटासाठी मी शिजवून घेते गॅस कमी करून. तर बघा तरी छान आलेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे, एकच नंबर भाजी तयार झालेली आहे जुनी पारंपरिक पद्धतीने. आता गॅस बंद करायचा आहे.
तर बघा, इकडे मी जेवणाचा ताट तयार केलेला आहे मस्त आणि इथं प्लेटमध्ये भाजी काढून दाखवते तुम्हाला. तर खूपच छान अशी भाजी झालेली आहे आणि घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि या आमटीसोबत बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर किंवा भात किंवा पोळी तुम्ही काही खाऊ शकतात. अशी साधी आणि सोपी भाजी आपली मटकीची डाळची आमटी, मस्त जुनी आणि खानदेशी पद्धतमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.